संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराडला ज्यावेळेस मोक्का लागला त्यानंतर आता परत चर्चा सुरू झाली आहे ते वाल्मिक कराड यांना जामीन मिळणार की नाही. वास्तविक पाहता वाल्मिक कराड यांच्यावरती दोन गुन्हे आता निष्पन्न झालेले आहेत. एक तर कंपनीला, जी आवादा कंपनी आहे या कंपनीला खंडणी मागितल्याचं प्रकरण एक, आणि दुसरं म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणात त्यांचा सहभाग असल्याचे, अशा प्रकारची दोन वेगळी प्रकरणं आहेत. आणि या दोन वेगळ्या प्रकरणांपैकी खंडणीच्या प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराड यांनी त्यांचा जामीन अर्ज कोर्टामध्ये मांडलेला आहे. आता या जामीन अर्जावरती दोन्ही बाजूच्या वकिलांनी, सरकारी वकिलांनी आणि वाल्मिक कराड यांच्या वकिलांनी त्यांच्या पद्धतीनं तिथं आर्ग्युमेंट केलेला आहे आणि त्या आर्ग्युमेंट नंतर आता फक्त विषय राहिलेला आहे तो वाल्मिक कराड यांच्या जामीन अर्जावरती सुनावणी होणार आहे, ती तेवीस तारखेला होणार आहे. आता संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे की वाल्मिक कराड यांना जामीन होणार का नाही होणार, तर नेमकं हे प्रकरण काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं, या प्रकरणामध्ये जामीन देण्यासाठी कोणकोणत्या तरतुदी आहेत आणि जर नाकारला जाऊ शकतो तर त्याच्यासाठी कोणकोणत्या तरतुदी नाहीत हे आपल्याला पाहावं लागणार आहे आणि आपण हेच या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Crime facts. पहिली गोष्ट मुळातच आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की वाल्मिक कराड यांचा दोन गुन्ह्यामध्ये सहभाग आहे. आता वाल्मिक कराड यांच्यावरती संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये त्यांना दोषी धरून किंवा त्यांच्यामध्ये त्यांच्यावरती हत्येमध्ये सहभाग असल्याचा किंवा कट रचल्याचा आरोप करून त्यांना मोक्का देखील लावण्यात आलेला आहे. आता विषय आहे की सुरुवातीला आपल्याला मोक्काचा अर्थ समजून घेऊन याच्यामध्ये भाष्य केलं पाहिजे की पहिली गोष्ट अशी आहे की मोक्का हा सराईत गुन्हेगार किंवा टोळीने गुन्हेगारी जे करतात अशा लोकांसाठी मोक्का लागतो. संघटित गुन्हेगारी कायदा आहे, संघटित गुन्हेगारी थोपवण्यासाठीचा हा कायदा आहे ज्याला आपण मोक्का मकोका असं म्हणतो. आता मोक्कामध्ये ज्या वेळेस याच्या अगोदरचे गुन्हे मोजले जातात त्याच्यामध्ये खंडणीचा गुन्हा देखील आला, म्हणजे जो आवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदे यांना जी खंडणी मागण्यात आली होती Vishnu chate याच्या फोनवरून, तर त्या फोनवरून मागितलेल्या खंडणीची जी डिमांड होती तो गुन्हा जो दाखल केलेला आहे तो गुन्हा दाखल केलेला आहे तो कंपनीने केलेला आहे, आवादा कंपनीच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी केलेला आहे. आता दुसरा जो गुन्हा आहे तो आहे संतोष देशमुख यांच्या हत्येचा. आता संतोष देशमुख यांची हत्या कोणी केली तर वाल्मिक कराड याच्याच माणसांनी केले असं तपासात निष्पन्न झालेलं आहे. आणि दरम्यान त्याच वेळेस संतोष देशमुख यांच्या हत्येच्या दरम्यान वाल्मिक कराड यांचा आरोपींशी संभाषण झालेलंही आपल्याला सर्वांना समोर आलेला आपण पाहतो. आता विषय असा आहे की जरी ह्या दोन घटना आणि ह्या दोन्ही घटनांचे आरोपी एक असले तरी पण ह्या दोन घटनांचा एकत्रीकरण करताना सध्या तपास यंत्रणेला जड जात आहे. त्याचं कारण असं की हा जो गुन्हा आहे, खंडणीचा जो गुन्हा आहे, या खंडणीच्या गुन्ह्याच्या एफ I R मध्ये खंडणी मागितली असं म्हटलेलं आहे. थोडक्यात काय तर त्यावेळेस संतोष देशमुखांच्या हत्येचा कुठेही संबंध त्याच्यात जोडलेला नाही. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस सुदर्शन घुले त्या ठिकाणी आवाज कंपनीच्या गेटवरती येऊन गोंधळ घालत होता त्यावेळेस कंपनीच्या वॉचमॅनला मारहाण झाली होती आणि आम्ही सोडवण्यासाठी गेलो होतो. त्याचा राग मनात धरून परत म्हणजे जो वाद तिथं झाला सुदर्शन घुले आणि संतोष देशमुखांचा, आणि त्याचा बदला म्हणून संतोष देशमुखांची हत्या झाली. एकीकडं काय तर पूर्वी मारहाण झालेल्या गोष्टीचा राग धरून संतोष देशमुखांची हत्या झाली. असे दोन वेगळे गुन्हे ह्या प्रकरणामध्ये आपल्याला समोर येतात. आता जर याच्यात फक्त खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जामीन दाखल केलेला असेल तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको, हा डिमांडचा गुन्हा आहे, म्हणजे खंडणी मागितल्याचा गुन्हा आहे आणि या गुन्ह्यामध्ये खंडणी दिली नाही म्हणून हत्या केली आहे अशा प्रकारचं कुठेही आलेलं नाही. त्याच्यामुळे वाल्मिक कराड यांचा कदाचित खंडणीच्या गुन्ह्यामध्ये, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये म्हणतोय मी, फक्त खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जामीन मंजूर होऊ शकतो. याचा अर्थ त्यांना मोक्कातून सुट्टी मिळेल किंवा संतोष देशमुखांच्या हत्येच्या हत्येचा कट रचला याच्यातून सुट्टी मिळेल असं अजिबात नाही. जर वाल्मिक कराड यांचा गुन्हा यांचा खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जर जामीन मंजूर झाला तर लोकांमध्ये याच्यामध्ये संभ्रम होऊ शकतो की वाल्मिक कराडांना जामीन मिळाला, तर असं नाही होणार. वाल्मिक कराड यांच्यावरती वेगवेगळे गुन्हे केले, संघटित गुन्हेगारी केली म्हणून मोक्का लागलेला आहे आणि मोक्का हीच तरतूद आहे की संघटित गुन्हेगारीला आळा बसण्यासाठी. दुसरी गोष्ट, तीनशे दोन मध्ये त्यांच्यावरती कटाचा सहभाग असल्याचा दावा तपास यंत्रणांनी केलेला आहे. त्याच्यामुळे जरी जामीन मंजूर झाला तरी तो फक्त खंडणीच्या गुन्ह्यात होईल, तो मोक्का किंवा संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात होणार नाही. आता संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये त्यांचा किती सहभाग आहे, काय आहे, हे मात्र तपास यंत्रणांनी पुराव्यानिशी कोर्टाच्या समोर सादर केलेलं आहे. म्हणूनच वाल्मिक कराड यांच्यावरती मोक्का लागलेला आहे. आणि ज्या अर्थी वाल्मिक कराड यांच्यावरती मोक्का लागतो आणि तो हे हत्येच्या गुन्ह्यात लागतो, त्या अर्थी वाल्मिक कराड यांचे दरवाजे, जेलच्या बाहेर येण्याचे दरवाजे हे जवळपास चार पाच वर्षासाठी बंद झालेले दिसून येतील. आता विषय काय की वाल्मिक कराड यांना मग मोक्कामध्ये जामीन मिळतो का, हे मात्र ज्यावेळेस मोक्का कोर्टामध्ये जामीन अर्ज दाखल केला जाईल हे त्यावेळेस ठरणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जर त्यांना जामीन मिळाला तर हे आश्चर्य वाटायला नको, कारण त्यांनी खंडणीची डिमांड केलेली आहे. आता खंडणीची डिमांड करणे याच्यासाठी शिक्षेची तरतूद जी आहे ती सात वर्षाच्या आतली आहे आणि सात वर्षाच्या आतल्या गुन्ह्यासाठी आरोपींना जास्त म्हणजे मॅक्झिमम एकतर आपल्याला माहिती आहे की त्याच्यात पी सी आर सुद्धा जवळपास चौदा दिवसांचा मिळालेला होता, त्यामुळं खंडणीच्या गुन्ह्यात जामीन होऊ शकतो असं कायदेतज्ञांचं मत आहे. परंतु मोक्कामध्ये वाल्मिक कराड यांना जामीन होणार नाही. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जर अशा प्रकारचा वेगळा संदेश जाऊ शकतो की वाल्मिक कराडला इतक्या लवकर जामीन कसं काय मिळाला, पण ह्या दोन घटना वेगळ्या आहेत हे प्रेक्षकांनी लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, एकंदरीतच वाल्मिक कराड यांच्या जामिनाच्या बद्दल आपण जी काही माहिती आपल्या समोर मांडलेली आहे ही तुम्हाला पटली का, याबद्दल तुम्हाला देखील काय वाटतं हे जरूर तुम्ही कमेंट करून कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशाच प्रकारच्या प्रत्येक क्राईमच्या घटनेमागची नेमकी फॅक्ट काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपलं Crime Facts हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.